सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या 7 जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली, विमल आणि कल्पना ह्या आता हॉलमध्ये बसलेल्या असतात. तेव्हा आता कल्पनाजवळ एक कलर चार्ट असतो आणि तो कलर आता सायलीला ती आता कल्पना आता म्हणत असते, अगं सायली, तू मला ह्या याच्यामधून तुला कोणता तुझा चॉईसचा कलर आहे तो मला तू सांग. तेव्हा आता सायली आता कल्पनाला विचारत असते, आई का बरं, काय झालेलं आहे? तेव्हा आता कल्पना आता सायलीला म्हणत असते, मला तुझ्यासाठी आणि अर्जुनसाठी आणि तुमच्या होणाऱ्या बाळासाठी मला 3 रंगांचे 3 स्वेटर बनवायचे आहे. आता असं कल्पनाचा उत्साह बघून आता सायलीला कल्पनाला काय सायलीला सायलीने आता कल्पनाला काय बघावं म्हणावं हे आता सायलीला काही सुचतच नाही आणि ती तिला काही म्हणतच नाही. आता ती आपल्या रूममध्ये आता सायली ही चालली जाते. तेव्हा ती अर्जुनला फोन लावते आणि ती अर्जुनला सांगत असते, सर, आज कल्पना आईंचा असा उत्साह पाहून मला खूप वाईट वाटले. तेव्हा आता अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, काय झालेलं आहे? तेव्हा आता बाळाची गोष्ट आता सायली आता सांगणारच असते. तेवढ्यातच आता तिथे कल्पना येते आणि कल्पना ही दुधाचा ग्लास ही सायलीसाठी घेऊन आलेली असते. आता असं सर्व काही बोलत असताना आता आता कल्पना आता सर्व काही आता सायलीच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल सर्व काही तिला माहिती होऊन जाते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता कल्पनाला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल सर्व काही माहिती झालेलं आहे. आता कल्पना आता अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल ऐकून आता काय रिएक्ट करणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.